भारतीय जनता पार्टीच्या सातारा जिल्हाध्यक्ष निवडीसंदर्भातच्या हालचाली सुरू आहेत. सध्या अ, जो बूथ लेवलचा जो अ, घटक आहे तेव्हापासून ते अ, तालुका निहाय म्हणजेच मंडल अधिकारी, याचबरोबर मंडल अध्यक्ष, यानंतर तालुका अध्यक्ष, अ, जिल्हा कार्यकारिणी आता आणि जिल्हाध्यक्ष अशा साधारणतः भारतीय जनता पार्टीच्या निवड प्रक्रिया सुरू झालेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये कोण कोण अ, या जिल्हाध्यक्षपदासाठी अ, रेसमध्ये असू शकतं आणि महत्त्वाचं म्हणजे हे मंडल अध्यक्ष जे आहेत ते रेकमेंड करतात की अ, जिल्ह्याचा अध्यक्ष कोण असावा, असं साधारणतः भारतीय जन जनता पार्टीमध्ये प्रोटोकॉल आहे. आणि अ, काय खरं तर अ, वरच्या वरिष्ठ लेवलमध्ये सुद्धा हा जिल्हाध्यक्ष कोण असावा अ, ह्यासुद्धा अ, म, रणनीती आखली जाते. कारण आगामी जिल्हा परिषद, पंचायत समितीसारख्या आणि नगरपालिकेसारख्या महत्त्वाच्या निवडणुका आहेत. सातारा जिल्ह्याचा विचार करता सातारा जिल्ह्यामध्ये पहिली वेळ भारतीय जनता पार्टीला विधानसभेमध्ये इतकं घवघवीत यश संपादन झालेलं आहे. सातारा जावलीमधून अ, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, खटाव माणमधून जयकुमार गोरे, कराड उ दक्षिणमधून डॉक्टर अतुल बाबा भोसले आणि कराड उत्तरमध्ये मनोजदा घोरपडे असे चार आमदार या ठिकाणी भाजपाचे या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आणि यामुळं साहजिकच आहे की अ, दोन मंत्रिपदं या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपदं भाजपचे सातारा जिल्ह्यामध्ये आहेत. यामुळं सातारा जिल्हा अ, मध्ये भाजपा हे भाजप अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आणि सर्व नगरपालिका पालिकामध्ये आपला भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी रणनीती आखत आहे. मात्र महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हाध्यक्ष ही खूप महत्त्वाचं पद आहे. अ, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आहे की अ, जिल्हाध्यक्षाला खूप मोठं महत्त्व आहे. सध्याचे जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम हे जिल्हाध्यक्ष आहेत. अ, खरं तर सुरुवातीला सातारा जिल्ह्यामध्ये इतिहास पाहूया. सातारा जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत मला आठवतं आहे असं कोण कोण जिल्हाध्यक्ष अ, साधारणतः या सातारा जिल्ह्यामध्ये भाजपाचे झाले. सुरुवातीच्या काळात गजाभाऊ कुलकर्णी असतील, राजाभाऊ देशपांडे यांच्यासारख्या अ, ज्येष्ठ मंडळींनी या भाजपचा जिल्हाध्यक्ष म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये काम केलं. नंतरच्या काळामध्ये अ, म, मला आठवतंय असं साधारणतः अ, भाऊसाहेब सूर्यवंशी, जे सुरली भाऊसाहेब अ, वेताळ सूर्यवंशी हे कराड तालुक्यातील सुरली गावचे या ठिकाणी जिल्हाध्यक्ष होऊन गेले. यानंतरच्या काळामध्ये अ, भिकू भिकूभाऊ भोसले, यानंतर डॉक्टर दिलीप येळगावकर, अ, यानंतर ॲडव्होकेट भरत पाटील, अ, त्यानंतर अ, अविनाश फरांदे, अ, त्यानंतर अ, वि- विक्रम पावसकर असतील, अ, अ, त्यानंतर अ, भरत पाटील आणखी एकदा झाले, विक्रम पावसकर, त्यानंतर आमदार जयकुमार गोरे आणि द त्यानंतर धैर्यशील दादा कदम यांच्यासारख्या अ, ज्येष्ठ मंडळींनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून काम पाहिलं. आता सध्या आपण पाहूयात की सातारा जिल्ह्यामध्ये काही दिवसामध्ये, या दहा ते पंधरा दिवसामध्ये जिल्हाध्यक्ष कोण असेल या संदर्भातची पडघम वाजू लागतील. खरं तर गेल्या वेळी जिल्हाध्यक्ष निवड झाली ती थेट देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील यांनी जाहीर केली मुंबईतून धैर्यशील कदम यांना जिल्हाध्यक्ष जाहीर केलं. आणि खरं तर यावेळी जिल्हाध्यक्ष कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. महत्त्वाची चर्चेतले नावं जी आहेत ती तुम्हाला मी सांगू इच्छितो की यावेळी पहिलं नाव येतं ते म्हणजे कराड तालुक्यातून रामकृष्ण वेताळ यांचं. रामकृष्ण वेताळ हे गेले वीस ते बावीस वर्ष भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून काम करत आहेत आणि विशेषतः त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष संघटनेमध्ये खूप मोठं योगदान आहे. कार्यकर्त्यांना एकत्र करून कार्यकर्त्यांना मजबूत करण्याचं काम रामकृष्ण वेताळ यांच्यासारखा कार्यकर्ता करताना दिसतोय. दुसरं नाव चर्चेत आहे ते म्हणजेच फलटणचे जयकुमार शिंदे. जयकुमार शिंदे हे सध्या सातारा जिल्ह्याचे भाजपचे उपाध्यक्ष म्हणून काम करतायत आणि जयकुमार शिंदे हे नाईक निंबाळकर यांचे ते कट्टर समर्थक म्हणून गेले अनेक वर्ष काम करतायत. याचबरोबर तिसरं नाव ते येतं आहे ते म्हणजेच ज्यांनी श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्व मदार हाता हातात घेतली आणि महाराज साहेबांना निवडून आणलं भाजपच्या माध्यमातून, असे महत्त्वाचे जे शिलेदार आहेत ते म्हणजेच सुनील काटकर. सुनील काटकरसुद्धा यावेळी जिल्हाध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. एकंदरीत म्हणजे इच्छुक असल्यापेक्षा त्यांचा चेहरा म्हणून भाजप पुढं करू शकतं, कारण सातारा जिल्ह्यामध्ये आगामी ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे महत्त्वाची नावं समोर येऊ शकतात. धैर्यशील कदम विद्यमान अध्यक्ष जे आहेत त्यांनासुद्धा कदाचित आणखी संधी देण्याची पक्ष संधी देण्याची शक्यता आहे. गेल्या वेळी ज्या पद्धतीनं एका आमदाराला जिल्हाध्यक्ष केलं म्हणजेच जयकुमार गोरे यांना जिल्हाध्यक्षपदाचा पदभार दिला, असं यावेळी यावेळी परिस्थिती होईल अशातला भाग नाही. कारण आमदारांना स्वतंत्र कामं असल्यामुळं, आमदारांना प्रत्येक मतदारसंघात लक्ष देण्याचं असल्यामुळं यावेळी स्वतंत्र कार्यकर्त्याला, वेगळ्या कार्यकर्त्याला यावेळी संधी दिल्याची देण्याची अधिक शक्यता आहे. महत्त्वाचं म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये खरं तर पक्षीय लेवललासुद्धा खूप मोठं महत्त्व असतं. त्या कार्यकर्त्यांना गेल्या दहा ते पंधरा वर्षात पक्षासाठी कोणतं काम केलेलं आहे किंवा आगामी तीन तीन वर्ष काळामध्ये कोण किती योगदान देईल, किती पळेल आणि कशा पद्धतीनं सातारा जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेसाठी वेळ देईल, कशा पद्धतीनं कोण किती वेळ देईल, कोण कसं कॅपेबल आहे याकडे सुद्धा महत्त्वाचं लक्ष असणार आहे. खरं तर मी तीन नावं सांगितली तुम्हाला, रामकृष्ण वेताळ, जयकुमार शिंदे आणि सुनील काटकर. हे जरी तीन समोरचे चेहरे दिसत असले तरी अचानक भाजप वेगळ्या कार्यकर्त्यांना संधी ही देऊ शकतं. मात्र एकंदरीतच काय तर सातारा जिल्ह्याच्या राजकारणामध्ये महत्त्वाचा पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीचा आगामी तीन वर्षाच्या काळातला जिल्हाध्यक्ष कोण असेल याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिलेल्या आहेत. मात्र खऱ्या अर्थानं लॉबिंग सुरू होणार आहे ते म्हणजे सर्व आमदारांचं, मंत्र्यांचं हे वरिष्ठ लेवलला सुद्धा लॉबिंग पाहायला मिळणार आहे. सध्या जी अम, बूथ लेवल आणि सध्या जे अम, अ, तालुकानिहाय जे जिल्हा अध्यक्ष निवडी आहेत, शहराच्या निवडी आहेत, या निवडीवर आपापला कार्यकर्ता कशा पद्धतीनं या पदावर बसेल हे सुद्धा लॉबिंग प्रत्येक आमदार, प्रत्येक मंत्री, अ, वेगवेगळे पदाधिकारी करताना दिसत आहेत. मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये अ, असतं वेगळं आणि होतं वेगळं असे आत्तापर्यंतचा एक इतिहास आहे. खरं तर या संदर्भाचा सर्व निर्णय हा मुंबईमध्ये होईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अ, त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे प्रदेशाध्यक्ष असतील, रवींद्र चव्हाण कार्याध्यक्ष असतील, यांच्यासारखे जे वरिष्ठ नेते आहेत भाजपचे ते एकत्र बसून या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदापर्यंतचा हा पदाचा हा निर्णय घेतील एवढं मात्र नक्की. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.